नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं मोठी जोडी आलेली आहे पांढऱ्या रंगाची. गावरान बैल आहे, कामाची न मारण्याची पूर्ण खात्री दिली आहे. तर ही जोडी हिमालय ठाकरे या भाऊंची आहे. गाव हिवरी, तालुका जिल्हा यवतमाळ. जोडीची किंमत सांगितली आहे पासष्ट हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल. आणि मोबाईल नंबर दिला आहे त्र्याऐंशी झिरो आठ बहात्तर बासष्ट अठ्ठ्याहत्तर या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. गावरान बैल आहे पांढऱ्या रंगामध्ये. बघा, कोणाला जर जोडी घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, जोडीचा व्यवहार करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कोणाला जोडी पाठवायची असेल, आपला मोबाईल नंबर आहे नऊशे बावन्न नऊशे छत्तीस पंच्याहत्तर सदुसष्ट या नंबरवर आपण आपल्या जोडीचा व्हिडिओ पाठवू शकता. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.